नमस्कार, माझे नाव पियुष मिलिंद साळवे. माझ्या शाळेचे नाव गका विद्यालय आमोली.
नमस्कार, माझे नाव युक्ती कैलास कपले.
नमस्कार, माझे नाव शबनम जहांगीर तडवी.
नमस्कार, माझे नाव तन्वी प्रदीप भारंबे.
नमस्कार, माझे नाव जय मनोहर कोळी.
विकसित भारत बुलढाणासाठी वोकल फॉर लोकल या विषयाअंतर्गत आमच्या संकल्पनेचे नाव नैसर्गिक रंगनिर्मिती आहे.
होळीला रंग खेळतात कारण वसंत ऋतूच्या आगमनाचा, वाईटावर चांगल्याचा विजयाचा आणि प्रेमाचा उत्सव आहे. एकमेकांवर रंग उधळणे हे आनंदाचे प्रतीक आहे. या रंगाचा उपयोग निसर्गातील विविधतेचे आणि सकारात्मकता दर्शवण्यासाठी केला जातो.
परंतु बाजारात मिळणारे रंग हे अशुद्ध असतात. त्यामध्ये रासायनिक पदार्थ असतात. असे रंग त्वचेला लागल्याने काही वेळानंतर उपाय दाखवतात. ते टाळण्यासाठी नैसर्गिक शुद्ध रंगांचा उपयोग प्रभाविक होईल. नैसर्गिक रंग हे निसर्गातील वनस्पतींपासून साध्य करू शकतात.
अशा प्रक्रियेतून रंगनिर्मितीसोबतच रोजगार निर्मिती पण होते. या प्रक्रियेत वापरलेल्या वनस्पती, त्यापासून मिळणारा रंग व वनस्पतीचे घटके पुढीलप्रमाणे. तक्ता पहा. वनस्पती मोरपंखी, मिळणारा रंग हिरवा, वनस्पतीचे घटक पाने. वनस्पती हळद, मिळणारा रंग पिवळा, वनस्पतीचे घटक हळदीचा रंग. वनस्पती वगलवेल, मिळणारा रंग लाल, वनस्पतीचे घटक फुले. वनस्पती गोकर्ण, मिळणारा रंग निळा, वनस्पतीचे घटक फुले. वनस्पती बीट, मिळणारा रंग गुलाबी, वनस्पतीचे घटक कंद. वनस्पती मेहंदी, मिळणारा रंग केशरी, वनस्पतीचे घटक पाने. वनस्पती केळी, मिळणारा रंग तपकिरी, वनस्पतीचे घटक खोड.
उपक्रमाचे फायदे: स्वयंरोजगार निर्मिती होते, शुद्ध रंग मिळतात, रंगपंचमी आनंदाने साजरी होते.
चला तर आता आपण रंगनिर्मिती करूया.
जास्वंदापासून लाल रंग.
मोरपंखीपासून हिरवा रंग.
केळीपासून हिरवा रंग.
हळदपासून पिवळा रंग.